मित्रो नमस्कार. आज माझ्यासोबत आहेत आचार्य साहेब आणि आचार्य मॅडम. ह्या ठाण्याला राहतात. आचार्य साहेब फार्मा कंपनीमध्ये आहेत. आज 12 डिसेंबर 2024 आज त्यांचं कोकण वनमध्ये खरेदी खत झालं. आपण ऐकून घेऊया त्यांचं मनोगत. नमस्कार साहेब.
नमस्कार.
तुम्ही लांजा हे स्थळ निवडण्यापाठीमागे काय कारण आहे?
लांजामध्ये तुम्हाला ट्रेनपासून कनेक्शन आहे, तुम्हाला बसचं पण हायवेमुळे बसने चांगलं कनेक्शन आहे. त्यामुळे सेंट्रल प्लेस असल्यामुळे आणि रत्नागिरीच्या पण जवळ आहे, पण एकदम रत्नागिरीमध्ये पण नाही आहे. सो मुंबईपासून पण कन्व्हिनियन्स, रत्नागिरीपासून जवळपास, रत्नागिरीचं बीच जवळ आहे. त्या हिशोबाने आम्हाला हे प्रोजेक्ट चांगला वाटलं.
साहेब, Konkanbhoomi Developers तुम्हाला कसं कळलं?
मी रिसर्च केलं आणि मी यूट्यूबमध्ये जेव्हा चेक केला तर I got this information about this project. मग त्या हिशोबाने मी तेव्हा तिला सांगितलं की तू जाऊन आधी बघून ये आणि सगळी इन्फॉर्मेशन घेतल्यानंतर मग आपण पुढे काही डिस्कशन करू.
ओके.
प्रोजेक्ट आवडला मला, म्हणून तर मी पोस्ट केलं ना की मला घर घ्यायचं आहे म्हणून इकडे.
त्या यूट्यूबच्या माध्यमाने कोकणाबद्दल आपण पुष्कळ काय बघतो. समुद्र आहे, ग्रीनरी आहे, क्लायमेट चांगलं आहे आणि मुंबईच्या रहदारीमध्ये राहून आपल्याला वाटतं की आपलं काहीतरी अशा ठिकाणी घर हवावं. नाही, आम्ही पुष्कळ ठिकाणी बघितले एरिया जी प्रायसेस होते आणि ज्या हिशोबाने बांधकाम होतं आणि जागा असे प्लेन नव्हते, पण मला प्लेन एरिया पाहिजे होता. तर जेव्हा आम्ही इकडे आलो, इकडे कारण सगळं प्लेन होतं, बऱ्यापैकी मार्किंग केले होते, तर त्या हिशोबाने मला हा एरिया जास्त आवडला. आणि ते हायवे आणि आतल्या रस्त्याच्या मध्ये असल्यामुळे, जसं बोललो मला इम्पॉर्टंट आहे कधी पण ट्रान्सपोर्ट आणि कनेक्टिव्हिटी, तर त्या हिशोबाने आम्हाला हा एरिया जास्त आवडला.
नाही, अनुभव आमचा खूप चांगला होता.
मला जी इन्फॉर्मेशन पाहिजे होती मिळत होती. इव्हन फायनान्सच्या बाबतीमध्ये पण आम्हाला जे एक रिलॅक्सेशन पाहिजे होतं ते पण आम्हाला रिलॅक्सेशन तुम्ही ॲडजस्ट करून दिलं. आणि आम्हाला सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट ही आवडली की सगळं बँकेतून व्यवहार झाला आणि आम्हाला म्हणजे असं विनाकारण आम्हाला पैशाच्या बाबतीत त्रास पण झाला नाही. तुमचं प्रोफेशनलिझम चांगलं आहे आणि you do what you say. ते गार्डन दिल्यामुळे त्याची गार्डनचं पण जे प्रकल्प आहे ते पण बऱ्यापैकी प्लॅन्ड आहे. तर सर्वात इम्पॉर्टंट आम्हाला वाटलं की जागा आणि हा प्रोजेक्ट आहे क्वाईट अ प्लॅन्ड प्रोजेक्ट आहे आणि त्या हिशोबाने तुम्ही आताच आम्ही विचार करू शकतो की फ्युचर तुमचा प्रोजेक्ट कसं कसं दिसला जाईल. आमचा जे एक्सपिरियन्स आहे तुमच्याबरोबर ते दाखवते की तुम्हाला खरंच ह्याच्यामध्ये अनुभव चांगला आहे आणि तुमचं प्लॅनिंग प्लस सपोर्ट, कारण आम्ही तर इकडे राहत नाही त्यामुळे आम्हाला काही माहीत पण नसतं, पण ज्या हिशोबाने तुम्ही आम्हाला सपोर्ट केला कुठल्या पण इश्यू इन्फॉर्मेशन बाबतीत किंवा पेमेंट रिलॅक्सेशन बाबतीत किंवा रजिस्ट्रेशनच्या बाबतीत, it only shows की तुमचं प्रोजेक्ट डेफिनेटली सक्सेसफुल होईल आणि it's not only 20 years, it can really go a long way ahead.
एका वाक्यात काय सांगाल?
कोकण भूमीच्या साहाय्याने
कोकणामध्ये आमची स्वतःची भूमी आहे.
कोकणामध्ये आमची स्वतःची एक भूमी झाली.
तुम्ही हा प्रकल्प इतरांना सुचवाल का?
हो, नक्कीच.
तुम्ही कोकणात प्लॉट घेणाऱ्या लोकांना काय सल्ला द्याल?
आपण आपले मेहनतीचे पैसे इन्व्हेस्ट करतो ते प्रॉपर रिसर्च करावं. तर 3-4 ठिकाणी जाऊन आपण इन्फॉर्मेशन घ्यावी, गाव कसं आहे किंवा एरिया कसा आहे. माझ्यासाठी कन्व्हिनियन्स आणि कनेक्टिव्हिटी पुष्कळ इम्पॉर्टंट आहे. परत लाईटीचं, पाणी सप्लाय आणि त्या डेव्हलपरचे किती प्रोजेक्ट झाले आहेत ते बघणं पुष्कळ गरजेचं आहे. सो I would suggest की आपण आपले पैसे जेव्हा इन्व्हेस्ट करतो तर प्रॉपर रिसर्च करावं. जेवढं पॉसिबल आहे तेवढे आपण दुसऱ्या मार्केटमध्ये इन्फॉर्मेशन काढावं, ते डेव्हलपरचं इन्फॉर्मेशन काढावं आणि इन्व्हेस्ट करावं.
तुमचं स्वप्नातलं घर कधी बांधण्याचा तुमचा विचार आहे?
ना आता घर रजिस्ट्रेशन तर झालं आहे, आता लवकरात लवकर बांधण्याचा प्रयत्न करू.
गेल्या वर्षी प्रोजेक्टचं असलं स्वरूप आणि आताचं स्वरूप याच्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवला?
परत आलो आहे तर बघतोय की तो प्रोजेक्ट बऱ्यापैकी प्रोग्रेस होत आहे. किती ज्यांनी ज्यांनी घरं घेतली, प्लॉट्स घेतले आहेत त्यांनी पण आपले घरं बांधली आहेत. आणि सर्वात इम्पॉर्टंट प्रोजेक्टच्या अवतीभोवती जे नॅशनल हायवे आहे गोव्याचा, तिथे पण बऱ्यापैकी काम चाललं आहे आणि प्रोजेक्टच्या समोरचा पण रोड बऱ्यापैकी डांबरीकरण झालं आहे. त्यामुळे not only the project पण आसपासचा एरिया पण बऱ्यापैकी डेव्हलप होतो.
तुम्ही आमच्याकडे प्लॉट घेतलात, तुमचं स्वप्न आम्ही पूर्ण करू शकतोय याचा आम्हाला खूप आनंद वाटतोय. तुमचं जे वास्तू निर्माण करण्याचं जे स्वप्न आहे ते नक्की पूर्ण होईल आणि आम्ही तुम्हाला पूर्णपणे सहकार्य देऊ. धन्यवाद.
धन्यवाद.